अभंग फाउंडेशन डोंबिवली यांच्या सौजन्यानं पोलादपूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत चांभारगणी बुद्रुक हद्दीतील 70 शालेय विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. इयत्ता पहिली ते आठवीतील रायगड जिल्हा परिषद शाळा किनेश्वर, किनेश्वरवाडी, ताम्हाणे, आड, चांभारगणी बुद्रुक या शाळेतील एकूण 70 विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. अभंग फाउंडेशन डोंबिवली नेहमीच विद्यार्थ्यांसाठी सहकार्य करत असते, त्यामुळे फाउंडेशनचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष सोपान मोरे, सचिव रुपेश मोरे, सरपंच तानाजी पवार, उपसरपंच गणेश तळेकर, शिवसेना विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, समाजसेवक राजेश डांगे, जनसंपर्क कार्यालय प्रमुख सुनील तळेकर यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
विशेष म्हणजे रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांभारगणी आणि अभंग फाउंडेशन डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमानानं या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना मोफत गणवेश आणि साहित्याचं जे वाटप आहे तो या कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. त्या कार्यक्रमासाठी मुंबईवरून आलेले आमचे सोपानदादा मोरे, ज्ञानेश्वर मोरे या ग्रामपंचायत सरपंच, या ग्रामपंचायत उपसरपंच, सन्माननीय सर्व सदस्य, आमचे डांगे साहेब, सन्माननीय सर्व सदस्य, या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व उपशिक्षक, उपशिक्षिका, विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आमच्या अंकुशदादा मोरे यांनी आपल्या प्रस्ताविकामध्ये आपल्या मुलांची कर्तबगारी कशा पद्धतीची आहे त्याचा या ठिकाणी उल्लेख केला. आणि आमच्या सोपानदादांनी या कार्यक्रमाचं स्वरूप सांगताना की आपण गेले अनेक वर्ष या भागामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून आपण काम करत होतो, त्यांचं ओझं घेऊन आपण आपल्या खांद्यावर या ठिकाणी येत होतो, परंतु आपण आपलं काहीतरी केलं पाहिजे ही भावना या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये आली. पंढरपूरमध्ये या ठिकाणी त्यांनी या संस्थेचं नावच असं ठेवलंय, अभंग, जे कधीच भंग पावत नाहीये अशी संस्था आहे. कारण अभंगाचा अर्थ कसा की न भंग पावणे त्याला म्हणतात अभंग. आणि निश्चित रूपानं चंद्रसूर्य असेपर्यंत हे काम या ठिकाणी जसं संतांचा अभंग, आपण तुकोबारायांचा गाथा बघा, माऊलींची ज्ञानेश्वरी बघा, त्यांचे अभंग बघा, आज 700-700 वर्ष, 750 वर्ष या ठिकाणी झाली तरी लाखो लोक त्या नामघोषामध्ये या ठिकाणी चालतात. तशा पद्धतीने या संस्थेचं काम जसं शैक्षणिक क्षेत्रामध्ये ते काम करतायत, तसंच त्यांचं आता एक वाक्य ऐकलं की हा तालुका परमार्थिक आहे, त्या परमार्थिक क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी काम करायचंय. कारण नाचू.